गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला महापूर आला आहे. नदीच्या काठावर व आसपासच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तिऱ्हे गावात लोकांच्या घरांमध्ये पाणी घुसल्याने अनेक कुटुंबांचे मोठे नुकसान झाले आहे. घरातील अन्नधान्य, वस्तू, कपडे तसेच लग्न उत्सवाचे साहित्य पाण्यात भिजल्याने नागरिक हतबल झाले आहेत. गावातील नागरिकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त करताना सांगितले की पाऊस आणि पुरामुळे आमचं जगणं कठीण झालं आहे. घरं पाण्यात गेले, कुठलीच मदत मिळालेली नाही. आमदार खासदार एकदाही विचारपूस करायला आले नाहीत. संकटाच्या काळात आम्हाला कोणी आधार द्यायला तयार नाही. महापुरामुळे परिसरातील जनजीवन ठप्प झाले असून गावकऱ्यांचा आक्रोश वाढत चाललाय. लोकांनी प्रशासन आणि शासनाकडे तातडीने मदत करण्याची मागणी केली आहे.
हाय भैयाजवळ. राहुल नुसतं दमान बरं का, ह्या हिचं काय नाही, आपलं आपलं जीव हिचं हे आहे बघ.
अरे काम जाते हिरो बोले पण
लग्नाने लेकरांच्या
हे बघा, सामान तसं आहे घरात सगळं पाक. काय का पूर्ण बेड बीड सगळं पाक, कपाट वगैरे.
घ्या जरा, घ्या आज जाऊन काय वाटतं होत नाही, घ्या.
जाऊ द्या आत, या लावतो या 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 येऊन काय पूर्ण पाणी.
चालायला येईना. कुठलं घर आणि कुठलं काय होतं पोट मुश्किल पडले आता. हो बाळा, काय बाई हिरालाल भोये, वीस पंचवीस वर्ष झालं मालक वारले ते. लहान लहान लेकर होती, कसं तर बांधलं केलं हे केलं, पण असा पाऊस कधीच नव्हता. दहा दिवसाची बाळात पण होती. आम्ही भ्यान काय केलं, इथं पाणी येत नाही म्हणून फक्त बाळात पण शिफ्ट केली तिकडं. दहा दिवसाच लहान बाळ होतं. ह्या लेकरांनी काय इकडे तिकडे लेकरांनी काय सामान काढलं काय नाही, आम्ही भ्यान तसंच आतमध्ये गेलो, सगळं आमची नुकसान झाली.
अचानक पाणी वाढायला तर साप इकडे यायला लागली.
भाजी पाजी सगळं भेलं. ही बारकी बारकी लेकरं अजून एक दहा दिवसाचं लेकरं आहे. लय नुकसान झाले आमचे. आणि माझं मागं पडणं पडणार कोण नाही.
अचानक रात्री पाणी वाढलं ना, त्याच्यामुळे काहीच करता आलं नाही, काढताच आलं नाही.
याला अचानक इथपर्यंत
आणि साप पण अचानक यायला लागली, त्याच्यामुळे मग घाबरून बाहेर पळालो आम्ही वरच.
जीव घाबरून का नाही त्यामुळे पण असली नुकसान कधीच झाले ना आमची.
ये.
पूर्ण सगळं पार. आता तर लग्न झाले ते पोरं, पूर्ण संसार पूर्ण उद्ध्वस्त. भाजीपाला इतकं आमच्या इस्टेट नाही, शेत नाही, घर नाही, काय नाही, करून खाता बघा साहेब. लय नुकसान झाली आमची. आणि त्यात मी आजारी,
दोन मिनिट थांबा, बोलायला दोन मिनिट.
पूर्ण सगळं मला सगळं हे झालं. डॉक्टरनं म्हटलं साठ पर्यंत बीपी झाली.
बोलू दे की, हा?
लय म्हणजे लय अवघड झालंय माझं लेकरांचं आमच्या.
नाटकं करत जाऊ नको, गप्प बस. थांब.
काय करावं सांगा.
पाऊस आलता. तुम्ही हे पाणी वाढत असताना म्हणजे कसं कळालं तुम्हाला की पाणी वाढायला लागलं?
इथंच असं हे केल्यावर इथपर्यंत आलं पाणी. आम्हाला कधीच ना, आता पन्नास वर्ष झाले इथं राहतो, कुठलं पाणी येते घरात? दोन वेळा थोडं थोडं आलतं, इथं काय येते म्हणून असं राहिलं. पण पहिलं म्हणलं ते लहान जन्मलेलं बाळ दहा दिवसाच होतं, ते काढा आणि परत हे करा. अचानक वाढलं, साप या कुठे या, तसंच गेट लावून तसंच गेला होती. आम्ही संसार हेच केलं नाही त्याला. पूर्ण लेकरच आमची घेऊन पोरं घेऊन जाऊ दे म्हणलं, राहू, तसंच गेलं. आणि दुसरं कोण नाहीच काढायला. जे तिच्या घरात पाणी सगळे घाबरायला, कोण कोणाची आते, सगळ्यांच्या घराने पाणी शिरायला लागले सगळे. आणि त्या दिवशीपासून मला बोलता पण येईना आणि काना बी सगळे लूज झाले बघ. सगळं माझ्या प- मी कष्टावर केलेलं आहे, आमचं काही सुद्धा नाही. भाजी विकते मी स्टँडवर, त्या भाजी विकूनच सगळं केलेलं. काय शेत नाही, काय नाही, इस्टेट काय काय नाही आमच्या घरात. फक्त आम्ही कष्टावर करून करतो. पंचवीस वर्ष झालं मालक वारलेत माझं. आणि असं अचानक
मूलभूत काय कोण अं, राजकीय लोक कोण आले का, आमदार खासदार तुमच्याकडे काय बघायला पाहण्यासाठी?
आमदार खासदार कोण आली, ती गावातली आली का जेवण बघून आली. त्या दिवशी पाणी होतं, मला म्हणले या इथं काय येणं झालं नाही, एवढं पाणी येत ब- पूर्ण बुडलं होतं. त्यांनी तर पाण्यात कसे याच म्हणून तिथनंच तेवढं हे करून गेले. आता पाण्यात मी घराकडे चार दिवस झालं आली पण नाही, मला सणच होईना माझं हे केलेलं. तिथंच बसली मंदिरात, चार दिवस झाले मी काय खाल्लं पण नाही.
काय मदत आली नाही का शासनाची?
मदत आली काय, चादर काय कोण आणून दिले, जेवण आणून दिले, ती केले ती केले. पाणी प्यायला पाणी पिण्याची सोय नव्हती, जरा लेकर पाणी झालेत नव्हतं. आपली नुकसान झाली एवढी. आपलं खाय प्यायचं कुठं करते ती मदत येते ती आहे ती गावातली आहे ती सगळी करते सगळीकडे. त्यांनी तर कुणा कुणाकडे बघायचं दिले ते पांघराला चादर दिले, त्या जेवण हाय दोन तीन टाइम.
हिराल भुई, राहणार तिरे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. आता जेवढे घर पाण्याखाली गेलेत त्याच्यापेक्षा जास्त आपलं नुकसान झाली. कारण की विषय कसा होता, पाणी ह्या साईडने येते वडा आहे ना, वड्यातनं मग साप वगैरे येतात. त्यामुळे काय झालं, आम्हाला सांगितलं होतं म्हणजे काढा म्हणून. आम्हाला काय वाटलं आता पाणी आम्ही काढू शकतो, पण अचानकच पाणी एकदम ओव्हरफ्लो झाला. अचानक पाणी वर यायला लागले वड्यातून आणि सगळे साप वगैरे ह्या आता गेट हे समोर सगळे साप इकडे घुसायला लागले होते. मग आता सापापासून बचाव करण्यासाठी आम्ही सामान असं ठेवून टाकलं. फक्त काय गॅस टाकी पण तिथं आतमध्येच आहे. गॅस गॅस वगैरे दुसरं खाण्यापिण्याचं फक्त ज्वारी वगैरे काहीतरी एक दोन पोते होते ते घेऊन गेलो वर, बाकी असं ठेवलं आणि गेट लावून वर गेलो कुलूप वगैरे लावून. मग आता नुकसान झाले भरपूर, काय लग्नाचं सामान आहे भरपूर, अं, उद्ध्वस्त काय आता याचे पूर्ण बेड वगैरे पाण्याखाली सगळं, पूर्ण फ्रीज. फ्रीज
लग्न कधी झालं?
तुमचं?
लग्न एक दोन वर्षाखाली झालं त्याचं, एक वर्ष दोन वर्ष झालं त्याचं पण त्याचं पण काल परवा सामान आणले फक्त.
आणि लहान मुलं, लहान सून आहे ती डिलिव्हरी झाले दहा दिवस झाले, काल बारा दिवस झाले.
हां,
ती ले मुलगा ती तिकडे नेऊन आम्ही शिफ्ट केले लेकरांना ती वरती.
अचानक पाणी आल्यामुळे काय समजच नाही, पण सामान बी काढता येत नाही लवकर.
काय होता होता कसं आहे आमचं झालंय लुस्कान एवढं आमचं हे करून हे करून ते आमचं काय मागं पुढं कोण नाही. आम्ही काय तसलं मोठ्यावर सारखं नाही म्हणते, कुठे जावा पण आमची तेवढं त्यांनी सोय करावं बघा.
हम्म.
हे सगळं गेलं तेवढं
जेवढे होईल तेवढे सरकारने मदत करावं ही विनंती आहे फक्त.
एवढं आमची इच्छा. पण लय नुकसान झालं, आमच्या गडी माणूस नाही पण अजून कोणाला कामं नाही ती घरात.
हाय गावातले माणसं वगैरे भरपूर कामाला, म्हणजे जेवण वगैरे काय प्रॉब्लेम नाही. सगळं जेवण वगैरे जेवढे आपल्या गावातले सहकारी माणसं आहेत, सरपंच वगैरे म्हणा किंवा मोठे मोठे आपल्या गावातले जेवढे माणसं आहेत ना, त्यांनी भरपूर सहकार्य केलं सहकार्य केलं.
कुठली मंत्री भिंत्री आहेत त्यांनी का नाही आम्हाला तेवढी सोय करा बघा त्यांनी.
म्हणजे ज्यांना उपवास म्हणा, उपवासाचं राहायला काय नसेल, कुठे शिफ्ट, कुठली शाळा म्हणा, स्वतःचं घर किंवा असं काय, त्यांनी सगळ्यांना मदत केलं आपल्याला, काय विषय नाही जेवणाचा.
सगळं सगळं दिले, पण खाऊ वाटतंय का ते? खाऊ वाटतंय का सांगा? सगळ्यांना दिलं त्यांनी, कुणाला पाण्याचं वागणं सगळ्याला दिलं त्यांनी.
आता पण सध्या चालू आहे सगळं जेवण, वरच्या शाळेत पण सगळे शिफ्ट आहेत. त्यांना जेवण म्हणा आणून द्यायचं किंवा घ्यायचं, हे करायचं सगळं जेवण वगैरे सगळ्यांना काय व्यवस्थित, जेवणाचा काय प्रॉब्लेम नाही. फक्त नुकसान भरपाई झाली, नुकसान झाली त्याचं एवढं झालं फक्त.
आणि साहेब आमचं लय नुकसान झालंय बघा, लय म्हणजे आमचं काहीच नाही, सगळं भिजले सगळं पायात, काय काय राहिलं ना आमचं.
हा, भरपूर नुकसान झाली बा. काहीच नाही.
तर गावात काय काय गावकरच्या लोकांच्या घरात पाणी शिरलं तरी गावातल्या लोकांनी विचार अजिबात केलेला नाही. कुठं बघायला गेलं तर त्यांनी भात भाजी आणले, पण त्यांची भाषा अशी होती की कुणाच्या घरात पाणी गेले त्यांनी जेवण घ्यायचं. आमच्या घरात गडी माणूस नाही. पूर्ण झोपडपट्टीला पूर्ण पाण्याने वेढलेलं होतं, तरी बी ह्यांनी आम्हाला म्हणजे मदत केलेली नाही गावातल्या लोकांनी अजिबात. तर ह्याच्या पुढे बी सुद्धा गावातल्या लोकांनी मदत करावं की यावावं, कुणाचा आपल्याच घरात व्हावं म्हणून असं अपेक्षा करू नये. हा, सुभाष बापू आले, परत दिलीपराव माने आले, पण त्यांनी इकडे आमच्याकडे अजिबात येऊ दिलेलं नाही. आमचा त्यांनी विचारच केलेला नाही. धन्यवाद, एवढंच बस. हम्म.
नाही, तुम्ही मतदानचं काहीतरी म्हणत होता आता मतदानला आल्यानंतर मी
आता का ते आता काय बोलू शकत नाही, ते परत नाही बोलू. आता आपलं घटना काय आहे, परिस्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे, पाण्याची परिस्थिती आहे ती प- पुढची पण परत आल्यानंतर तेव्हा बोलू की.
नुकसान झालं का तुमचं?
नुकसान झालेलं नाही, नुकसान झालेलं नाही, पण ना म्हणजे कसं आमच्या घरात गडी माणूस नाही, काय घरात झाडचं पाणी नाही, अजून आम्ही आंघोळ केलेली नाहीत. मग आता लाईटवाल्याला सांगितलं रात्री एक वाजल्यापासून त्याला आम्ही सांगतो की लाईट जोडा, तर अजूनपर्यंत जोडलेले नाहीत. तर आता म्हणजे हे सरपंचाला सांगितलं, सरपंच काय म्हणतंय की त्यांनी त्यांचं काम तिकडं चालू आहे, तिकडे त्यांनी लाईन ह्याच्यावर दुसऱ्या लाईनवर काम चालू आहे, तिकडचं काम झाल्याशिवाय त्यांनी इकडे येऊ शकत नाहीत म्हणते. हा, काय करायचं?
आमदार वगैरे काय म्हटलं येऊन तुम्हाला काय?
काय त्यांची आमची अजून मुलाखत झालेलीच नाही, आलेलीच नाही तिकडं.
हम्म.
तुमच्या दारापर्यंत आलेच नाही.
आता
नाही नाही नाही. हा, राम जाधव आले, विशाल जाधव आले, त्यांनी येऊन सांगून गेलेत, पण असं म्हणजे कुठली मदत केलेली नाही, नाही मदत केली नाही त्यांनी.
आता भविष्यात कोणाला मतदान करणार तुम्ही आता काय?
ते आता मदत करायचं नाही करायचं ते आमच्या आमच्या हातात आहे.